नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो तुम्ही बघताय मागच्या काही दिवसापासून अतिवृष्टी झाली महाराष्ट्रामध्ये पिकं वाहून गेले शेतातली माती वाहून गेली शेतकऱ्यांनी काही स्वप्न पाहिले होते ते पण वाहून गेले आता सणवारे पुढं दिवाळी येणारे आहे साठी शेतकऱ्याचं सगळं वाहून गेलं याच्यामध्ये तर शासनाकडून काहीतरी मिळावं शेतकऱ्यांना त्याच्यासाठी आपला वाघ या ठिकाणी उपोषणाला बसला आहे तर आमचे सहकारी इथं विकास जाधव साहेब लोखंडे साहेबांचे किसान मागच्या काही काळामध्ये महाराष्ट्रभर अतिवृष्टी झाली या अतिवृष्टीने शेतकऱ्याच्या तोंडाशी आलेला घास अक्षरशः हिरावून घेतलेला आहे तर शासनाकडनं शेतकऱ्यांना मदत मिळावी या मागणीसाठी युवा सरपंच आमचे सहकारी मित्र आंदोलक धडाडीचे आंदोलक मंगेशदादा हे उपोषणाला बसलेले आहेत त्यांच्या प्राथमिक आणि मुख्य मागणी अशा आहे की शेतकऱ्याला पन्नास हजार रुपये एकरी नुकसान भरपाई मिळावी तसेच ज्या शेतकऱ्यांचे वावरं या पाण्यामध्ये वाहून गेले त्यांना एक लाख रुपये प्रति एकर मदत मिळावी तसेच आमचे आदरणीय मंगेशदादा यांची प्रकृती खालावत चाललेली आहे तरी शासनानं प्रशासनानं याची दखल घ्यावी अजूनपर्यंत शोकांतिका ही की शेतकऱ्यांसाठी लढा देणारा आमचा वाहक आज त्यांची तब्येत खालावलेली आहे त्यांच्याकडं शासनाचं प्रशासनाचं दुर्लक्ष झालेलं आहे खरं तर लोकशाही मार्गाने आम्ही शांततेत आंदोलन करत आहोत पण हा आमचा चिंडच नाही आमचे आंदोलन आंदोलन हे आक्रमक असतात तरी आम्ही त्याच्यावर अंकुश घालत त्याच्यावर बंधन घालत लोकशाही मार्गाने शांततेत या ठिकाणी आमचे मंगेशदादा हे आमरण उपोषण करत आहे तर शासनानं आमच्याकडे फिरकूनही आतापर्यंत बघितलेलं नाही शासनाला आमची एकच विनंती आहे की या शेतकऱ्यांच्या आक्रोशाला सामोरं न जाता या ठिकाणी तुम्ही मंगेशदादा यांच्या मागण्या मान्य करत तात्काळ मान्य करत समस्त महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना न्याय देण्याचं काम करावं आणि तसेच या व्हिडिओच्या माध्यमातून मी महाराष्ट्रभर या शेतकऱ्यांना आव्हान करतो विनंती करतो की त्यांनी या शेतकऱ्यासाठी लढणाऱ्या नेतृत्वाच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहायचंय आपल्याला कारण की ज्या वेळेस आपण आपल्या न्याय हक्कासाठी लढणाऱ्या माणसाच्या सोबत उभे राहू तर या मातीमध्ये अजून असे प्रश्न उपस्थित करणारे आणि सर्वसामान्य कष्टकरी शेतकऱ्यासाठी लढणारे नेतृत्व नक्कीच जय जवान जय किसान